दिवाळीला सुरुवात होते ती गोबारस म्हणजेच गोमातेची पूजा करून. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. सगळीकडे दिवे पणत्यांचा लख प्रकाश व आनंदाची उत्साहाची उधळण नवलाई. याच मंगल पर्वाला शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे. भारतीय संस्कृती कृषीप्रधान असल्याने गाय आणि वासराच्या पूजनाने व नैवेद्य दाखवून आपण आनंदोत्सवाला प्रारंभ करत असतो. रांगोळ्यांच्या मनोहारी पायघड्या, आकर्षक सजावट, आकाशकंदील, दिवे पणत्यांच्या प्रकाशाने अख्खे घर उजळते आहे, अख्खे शहर उजळते आहे. वसुबारसेची तयारी सगळीकडे पूर्ण झाली. मठ मंदिरांमध्ये दिवे पणत्या प्रज्वलित केल्या जात आहेत. गोमातेची तिच्या वासराच्या सकट आपण पूजा करतो व त्यानिमित्तानं घरोघरी सुख समृद्धी ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करण्यात येते. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे घराघरांमध्ये आनंदाचा उत्सव असतो. अशा या विद्युत रोषणाई आणि रंगीबेरंगी आकाशकंदिलाच्या प्रकाशाने आपले घर, आपले जीवन उजळून जावो हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. शुभ दीपावली. ही दीपावली आपणा सर्वांना शुभ जावो, मंगलमय जावो हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. शुभ दीपावली, शुभ दीपावली.